Steel चा pipe आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. आपल्या घरामध्ये पाण्यासाठी pipe लावले जातात, पण स्टीलचे pipe बनवतात कसे हे तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत. चला तर मग पाहूयात स्टीलचे pipe कसे बनवतात.
Pipe आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहेत. आपल्या घरात पाईपमधूनच पाणी येत असतं, पण आपण वापरत असलेला pipe नक्की बनवतात कसा हे बघा. आता स्टीलचा pipe कसा बनवला जातोय पहा. स्टीलचा pipe बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात steel घेतलंय आणि याच स्टीलचा pipe बनवला जातोय. जेवढ्या आकाराचा pipe हवा आहे तेवढ्या आकाराचं steel कापून घेतलंय आणि मग या मशीनमध्ये टाकून एक एक प्रक्रिया पूर्ण केली जाते. steel गोलाकार करण्यासाठी या मशीनमध्ये टाकलं जातं. मग प्रत्येक पार्ट steel गोलाकार करण्याचं काम करतो. आता बघा, steel गोलाकार करण्यासाठी मशीनमध्ये टाकण्यात आलंय आणि याच मशीनच्या मदतीनं स्टीलचा pipe बनवला जातो. अशा प्रकारे आपण वापरत असलेला स्टीलचा pipe बनवला जातो. Bureau report, Saam TV.